सेलू शहरातील एका महसूल अधिकारी यांच्या घरी चोरी झाल्याची घटना घडली असून अज्ञात चोरट्यांनी या अधिकाऱ्याच्या पत्नीच्या 5 तोळे सोन्याचे दागिने, किंमत 4 लाख रुपये असा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. ही घटना नेमकी कधी घडली हे जरी समजू शकले नसले तरी चोरीच्या या घटनेची या महसूल अधिकारी यांच्या निवासस्थान परिसरात चर्चा होत आहे. या चर्चा होत असलेल्या घटनेबाबत स्थानिक पोलीस ठाण्यात चौकशी केली असता अशा प्रकारची घटना आज शुक्रवार 22 नोव्हेंबर रोजी दाखल झाली नाही, एवढीच माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान सेलू जिंतूर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना आणि अर्ज भरण्यापासून निकालाची सर्व प्रक्रिया ही सेलू येथे उपविभागीय अधिकारी कार्यालय असले तरी सर्व निवडणुकीचे कामकाज हे जिंतूर येथे होत आहे. अशावेळी निवडणूक कामात गुंतलेले महसूल अधिकारी आणि कर्मचारी सारेजण सेलूहून जिंतूरला पहाटे लवकर जाऊन रात्री सर्व जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर उशिरा सेलू निवासस्थानी येत असत. अशा प्रसंगाची अज्ञात चोरट्यांनी हेर ठेवत चोरी केली असावी. विशेष म्हणजे दिवसा जरी ही चोरी झाली असली तरी शेजाऱ्यांना मात्र घटनेनंतरच कळाले असावे. या अधिकाऱ्याच्या पत्नीच्या 4 लाख रुपये किमतीच्या 5 तोळे सोन्याच्या दागिन्याची चोरी झाली. यामध्ये या अधिकाऱ्याने सेलू पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की नाही हे देखील समजू शकले नाही. चोरी झाली हे मात्र खरे असावे, म्हणून तर चर्चा अधिकाऱ्याच्या निवासस्थाना परिसरासह सेलू शहरात रंगत आहे.